INDTV न्यूजचे नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी INDTV न्यूजला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलवर सेट करा. धडगाव तालुक्यातील अतिदुर्गम भाग अट्टीचा हजरखेडीपाडा येथे एकूण 52 कुटुंब असून लोकसंख्या 335 एवढी आहे. दिवसभर शेतीची कामे, मोलमजुरी, मुलांना शाळेत किंवा इतर कामांसाठी जावायचे असते. त्यासाठी येथील लोकांना पिण्याच्या पाण्यासाठी पहाटे 3 ते 4 वाजेपासून उठून पाण्यासाठी आटापिटा करावा लागतो. हाताने पाणी शेंदावे लागत असल्याने सर्वांना कसरत करावी लागते. गरोदर महिला, वयस्कर, लहान मुले यांनाही परिस्थितीनुसार पाण्यासाठी वणवण भटकावे लागते. वन्य प्राणीसुद्धा याच ठिकाणी पाण्यासाठी येत असतात. शेळ्या, गुरे, माणसे यांना पाण्याचा स्रोत विहीरच असल्याने हिंस्र प्राणी यांची भीती तर कायम असते. जीव धोक्यात घालून पाणी आणावे लागते. 30 वर्षापासून एकच विहीर आहे. या विहिरीची सुद्धा दुरावस्था झाली आहे. तरी प्रशासनाने लक्ष घालण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे.